नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे, महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून घोडबंदर रोडच्या रस्त्याच्या आपण बघू शकतो पाहणी करण्यात येते आणि मागील अनेक दिवसांपासून हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त व्हावा अशी ठाणेकरांची मागणी होती आणि आता आपण बघू शकतो त्या रस्त्याच्या कामाची पाहणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून घोडबंदर रोडची पाहणी करण्यात येते. जे काम सुरू आहे त्याचा आढावा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून घेतला जातो. हा आढावा त्यांच्या माध्यमातून घेतला जातोय. यावेळी अधिकारी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
ये मागे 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 चल मागे. चल चल चल, मागे मागे चलत राहा मागे. ये मागे, ये मागे, ये मागे मागे ये, एवढं जवळ नको बरं.
कॅमेरा कॅमेरा वायर अडकली मागे. या मागे.
बूम ऑन करा विनय. ऑन आहे, ऑन आहे, बोला.
बूम ऑन करा गणेश सर.
माझं ऑन आहे.
आणि बघा थोडं चढ आहे, चढ आहे, चढ.
चौका चौका.
गायमुख घाटात सध्या आपण आहोत आणि गायमुख घाटातील रस्त्याच्या कामाचा आढावा आपण बघू शकतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून घेतली जाते.
तिथे वाहतूक कोंडी होत असते. त्याचं कारण हेच आहे की या रस्त्यावर प्रचंड मोठे खड्डे असतात आणि हा घाट जो आहे गायमुख घाट, त्या घाटामुळे सगळ्यात आणि त्याचीच आता रस्त्याची पाहणी जी आहे.
येतो बघा, बूम दिलेली आहे. हो पाठी बघा. मंत्री प्रताप सरनाईक देखील आले.
आपण पाहू शकतो पाहणी दौरा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचा सुरू आहे. आणि यावेळी आपण पाहू शकतो परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे देखील आलेले आहेत. संपूर्ण कामाचा आढावा त्यांच्या माध्यमातून घेतला जातोय.
कशा प्रकारे हे काम आधी करण्यात आलं होतं, आता कशा प्रकारे हे काम केलं जात आहे. PWDचे अधिकारी देखील या दौऱ्यामध्ये सहभागी झाले. आपण बघतो इथे ज्या ठिकाणी काम सुरू आहे त्या ठिकाणी आहे. मात्र प्रश्न हा पडतो की काही महिन्यांपूर्वी जे काम झालं होतं त्या रस्ता होता, गेल्या वर्षी देखील याच रस्त्याचं काम करण्यात आलं होतं, त्यानंतर देखील
लवकरात लवकर घोडबंदर रोड खड्डेमुक्त करावा असं ठाणेकरांचं म्हणणं आहे. आणि मग बघू शकतो हे काम कशा प्रकारे सुरू आहे याचा आढावा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय.
आम्ही
अक्षय सर.
द्यायचं तर देऊन टाक कोणाच्या हातात, मध्येच तू बूम टाकतो, फ्रेम हे होते, लॉक होऊन जाते.
अरे यार, मला थोडं थोडं मागे, थोडं मागे मला.
ए भाई, याला जागा दे.
नाही होत.
अक्षय, ऑडिओ चेक करो एकदा. ठीक ठीक.
अरे थांब थांब थांब.
बोलू नको.
त्याच लिंकवरती लाईव्ह असेल बघा.
पुढे नको जाऊस रे अथर्व.
अरे यार, चार्जिंग लागले.
मग?
हॅलो हॅलो.
गण्या बूम.
अरे बॅटरी प्रॉब्लेम देत आहे, ही बॅटरी चालतच नाही. थांब एक मिनिट.
हे मागे जाऊ. अथर्व, अरे अख्खा पूर्ण मूड येतोय.
म्हणून हे वारंवार खड्डे पडून सुद्धा जे रस्ता टिकत नव्हता, म्हणून आता जे 2 दिवसाचा 3 दिवसाचा थोडासा याच्यामध्ये ब्लॉक होता आणि याच्यामध्ये जे जेंट्स आहेत.
WBM करतो. हा, WBM grouting केल्यानंतर TBM होईल. TBM नंतर त्याच्यावर 4 इंचाचं माती होईल. त्यामुळे हा रस्ता जो आहे हा त्याच्यावर स्पीड ब्रेकर केले जातात. अर्धा वीस हा रस्ता आहे. त्यामुळे ह्याच्यावर आता पूर्णपणे आपण पाहतो की रस्ता पूर्ण हे करून त्याला वेल्डिंग करून, ग्राउटिंग करून, TBM करून त्याच्यावर माती केल्यानंतर तिथे हा रस्ता WBD पाणी जाण्यासाठी एक मार्ग ते टाकतायत, जेणेकरून रस्त्यावर पाणी येणार नाही. हा रस्ता जर बनवला जाईल तर
काँक्रिटीकरण करावं,
तिथे ट्रॅफिक जी आहे ते ट्रॅफिक होणार नाही आणि इथल्या लोकांना
कायमस्वरूपी काँक्रिटीकरण करावं असं लोकांची मागणी आहे.
हा इथल्या रस्ता नवीन रस्ता आहे, हा नवीन आहे. त्याच्यावर कॉन्क्रीट DPR
one विभागाच्या देखील काही जागा आहेत, त्यामुळे काही अडथळा निर्माण होतो आपल्याला.
वन विभागाची अडथळा नाही निर्माण होणार. वन विभागाची गोष्ट आहे
एक
ऐतिहासिक मुद्द्यावर आलेला रोड करणं मला
ते अरे ह्याचा थांबून जातो.
हा पब्लिक मोठ्या प्रमाणावर
बिन लावा ना, बिन लावा ना,
इथे वाहतूक चालली होते आणि माझं म्हणून याला प्रायोरिटी आपण देतो की हा रस्ता सगळ्यात क्वालिटीचा
जोरात ना,
तसं काही दिवसांपूर्वी ज्यावेळी 2005
सांगा जोरात जोरात.
पुन्हा 2 वर्ष
नाही, हा रस्ता वारंवार याच्यावर दुरुस्ती झालेली. परंतु हा पॅच पाणी आहे ते नेहमी या बाजूचं पाणी देखील इकडे येते, त्यामुळे हा रस्ता त्याच्या पद्धतीने आपण ग्राउटिंग केलं केल्यानंतर नंतर होईल आणि त्यानंतर तो EBM होईल, म्हणजे त्याच्यावर डांबर माती लास्टला त्याच्यावर केलं मातीमध्ये आधी अगदी कॉन्क्रीट त्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी.
जे तंत्रज्ञान त्यांना तुम्ही ते प्रश्न विचारायचा की आज PWDचे अधिकारी इथे कसे आणि दरवर्षी तुम्हाला
चांगल्या
मी मिटिंग घेतली,
तुम्ही स्वतः इथलं पाहणी करता
दृष्टीचे
बैठक घेतली या दिवशी आणि बैठकीमध्ये मी सांगितलं की काय या प्रायोरिटी आहे.
दरवर्षी.
आणि कलेक्टरांनी हेच सांगितलं की पहिलं काम तुम्ही करा की हा रस्त्याचा रस्ता करा आणि ठाण्याची वाहतूक कोंडी दूर करण्याकडे फोकस करा, प्रायोरिटी करा.
या रस्त्यावरती घेऊन.
ठाण्यात.
वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी कलेक्टर स्वतः या ठिकाणी महापोलीस आयुक्त आले होते, महापालिकेचे आयुक्त आले होते, संबंधित PWDचे अधिकारी होते आणि त्यामुळे एक काही रस्ता जो आहे ठाणे महानगरपालिकेचा कुठल्याही प्रदेशामध्ये आणि स्वतः मंत्री प्रताप सरनाईक हे देखील या रस्त्याच्या कामासाठी या ठिकाणी हा रस्ता आता व्यवस्थित अगदी पालिकेच्या केला जाणार.
गायमुख घाटात सध्या आपण आहोत आणि घोडबंदर रोडची पाहणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून केली जाते. श्री कृष्णनाथ पांचाळ, कृष्णनाथ पांचाळ. यावेळी जिल्हाधिकारी श्री कृष्णनाथ पांचाळ देखील आपल्याला पाहायला मिळतात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून त्यांना सूचना दिल्या जातात.
आयफोन काय?
गाडीमध्ये मी एकटाच येतो.
अरे लय डेंजर आहे, वरडला.
काम दाखवा, काम बाहेर नका दाखवा.
तुझ्या तुझ्या
हा? हो.
काय करत होता तू?
काम दाखवा. चल बाई, चल बाई, चल बाई.
काही दिवसांपूर्वी हा जो रस्ता आहे आता मात्र हा रस्ता जो आहे तो पुन्हा एकदा खराब झाला आणि आता त्याची पाहणी करायला स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना यावं लागलेलं आहे. पूर्णतः हा रस्ता जो आहे तो बंद करून इथे आता या रस्त्याला नवीन बेस तयार केला जातो आहे आणि तो बेस तयार करून मग पुन्हा त्या ठिकाणी खडी टाकून नवीन रस्ता मास्टरद्वारे हे काम केलं जाणार आहे.
एकनाथ शिंदे हे गायमुख घाटावरती आले आणि या रस्त्याचं काम झालेलं आहे.
पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकारी देखील आहेत इथे. जिल्हाधिकारी, स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांच्याबरोबर एकनाथ शिंदे यांनी हा संपूर्ण रस्त्याची पाहणी केलेली आहे. त्याचबरोबर PWDचे अधिकारी देखील आहेत, त्यांच्याबरोबर या ठिकाणचे स्थानिक जे महत्त्वाचे अधिकारी ते देखील उपस्थित आहेत आणि सगळ्यांकडून या रस्त्यावरचा ताण कसा कमी होईल यासाठी इथे प्रयत्न केले जातात.
वन टू वन करणार आहे.
वेगवेगळे जे उपाय आहेत घोडबंदरच्या रस्त्याला जी वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी किंवा इथे जे खड्डे पडतात ते खड्डे कमी व्हावे यासाठी इथे कायमस्वरूपी काय उपाय आहेत ते इथे डिस्कस केले जातात आणि त्याच्यामुळेच वाहतूक कोंडी आहे.
कुणाचा का हो? त्यांना कसं वाटलं माझं सांग, तुम्हाला कसं वाटलं माझं?
तर संपूर्ण या रस्त्यावर एका बाजूने वाहतूक कोंडी आपल्याला दिसून येते आहे.
कपड्यांवरनं दिसतोय.
ही वाहतूक कोंडी जी आहे तीच कमी करायची आहे आणि ही वाहतूक कोंडी का होते कारण की एक मार्गिका जी आहे या रस्त्याची पूर्णतः सध्या बंद आहे आणि आता नवीन मार्गिका जी आहे ती तयार केली जाते आहे.
हो, तिकडे झाड आहेत.
पाहूया या संदर्भात एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणतात.
नाही नाही, एक इथून आता पुढे मागे येईल, पुढे मागे येईल.
अजूनही काही
बंद करू लाईव्ह आम्ही.
हा, बंद करेल. जमलं तर मला.